सर्वांना माझा नमस्कार. ते जे आमच्यासाठी करतात त्याच्याबद्दल मला आभार मानताना जेवढं काही बोलण्याची इच्छा आहे ती कमीच पडत आहे. पण मला असं इच्छा होती भरपूर दिवसांना की मी शेती करत करत कोणता तरी धंदा करत, जोड व्यवसाय करत, पण ते स्वप्नात देखील नव्हतं की माझ्या नशिबात येऊ शकेल. पण असं एक दिवस असा आला की मॅडमनी सांगितलं की निरंजन सेवा म्हणून यातर्फे मशीन वाटप करणार आहे, त्यामध्ये तुमचं नाव आहे. मग मी माझ्या मनाला असं वाटलं की मी इथपर्यंत पोहोचेल की नाही, पण शेजारकडून उसने पैसे घेऊन तिकिटाला पैसेही नव्हते, मग इथपर्यंत आले आणि मी अशा डोळे भरून पाहिलं की खरंच हे खऱ्या देवच आहेत आमच्यासाठी. आणि हे एक देवाच्या रूपात मी पाहत आहे त्यांना की माझ्या लेकरांना शिकवण्याची इच्छा आहे माझी. माझ्या ज्यावेळेस शिकण्याच्या वेळेस रिफिल असायची, ती बंद पडायची, ती हलवायची, ती चालू ठेवायची, आणखी तसंच आदळ शिक्षण पडलं. पण माझे स्वप्न आहे की मी लेकरांना शिकवून मोठा करीन आणि त्यांचे स्वप्न मी माझ्या हिमतीने पूर्ण करीन. पण ही लक्ष्मी देत आहेत आमच्यासाठी आणि ही लक्ष्मी तुम्हाला कोटी कोटी आशीर्वाद देणार, जे की आमच्यासाठी तुम्ही एवढं केलं. आणि मी माझं असं म्हणणं आहे की ही तुम्ही जे लेकरांना गोरगरिबांसाठी एवढं करतात का, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला कधीच कमी पडणार नाही. ही अशी सेवा म्हणजे अडीचशे महिलांसाठी करतात आणि अडीचशे महिलांचे घर चालवण्याची एक तुम्ही पद्धत शिकवतात. आणि हे माझे स्वप्न माझ आज पूर्ण झाले असं मी मी तुम्हाला सांगू शकते. आणि माझ्या लेकरांचं शिक्षण मी कधीच कमी पडू देणार नाही आणि ह्याच्यावर मी चालूच ठेवेन, कारण माझी शेती शेतीमध्ये रोजानं काम करणं, घर भागवणं हे काही चालू शकत नव्हते मी, पण ह्याच्यावरून मी पुढचं काही स्वप्न भरपूर बघू शकते, एवढीच मी तुमच्याकडे.